SEEMABHAG NEWS.
Kognoli तालुका निपाणी येथील पोलीस ग्राउंड येथे गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या संविधान चषक पर्व तिसऱ्या हंगामातील अंतिम सामन्यात विजेतेपद एसएम वॉरियर्स या संघाने अटीतटीच्या लढतीत मिळवले आहे. तर उपविजेतेपदावर जीत ब्रदर्स या संघाला समाधान मानावे लागले. प्रारंभी जीत ब्रदर्स या संघाने प्रथम फलंदाजी करताना 6 षटकात 2 बाद 59 धावा करून एसएम वॉरियर्स संघासमोर 6 षटकांमध्ये 60 धावांचे आव्हान ठेवले. हे आव्हान स्वीकारताना एसएम वॉरियर्स या संघाने सुरुवातीला संथ गतीने फलंदाजी केली. हे 60 धावांचे आव्हान पूर्ण करत असताना एसएम वॉरियर्स या संघाने 5.5 षटकार 3 बाद 60 धावा पूर्ण करून संविधान चषक 2026 पर्व तिसरे यावर आपले नाव करून विजय साजरा केला. या क्रिकेट स्पर्धेतील तिसरा क्रमांक आरुषी फायटर्स या संघाने मिळवला, तर चौथा क्रमांक तनिष्क वॉरियर्स या संघाने मिळवला. सदर क्रिकेट स्पर्धेत 8 संघाचा समावेश असून साखळी सामन्यात 28 सामने खेळले गेले. या स्पर्धेत मालिकावीर बहुमान सौरभ जिरगे या फलंदाजाने मिळवला, तर उत्कृष्ट गोलंदाज हा बहुमान सतीश शिंदे यांना मिळाला. उत्कृष्ट फलंदाज व अंतिम सामन्यातील सामनावीर म्हणून अमर आवटे यांना गौरवण्यात आलं. सदर क्रिकेट स्पर्धेत 7777, 5555, 3333, 2222 अशी पहिली 4 अनुक्रमे बक्षिसे होती. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेतील बक्षिसे वितरित करण्यात आली. या प्रसंगी दगडू नाईक, नामदेव दाभाडे, बौद्धाचार्य बबलू कांबळे, योगेश दाभाडे, बुद्धिराज घस्ते यांच्यासह अनेक नागरिक, सर्व संघातील खेळाडू व मालक उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संयोजकांनी परिश्रम घेतले.